आकाशवाणी सादर करीत आहोत कार्यक्रम matdata junction.
जुळतील लोक लोकांशी, मत मतांशी, बनेल तेव्हा लोकशाहीची सिस्टम, लोकशाहीची सिस्टम. मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे हैं हिंदुस्तानी. और अगर हमको आगे ही रहना है, we have to go and vote as a right and as a responsibility being a citizen of India. हमारा वोट देश की सीमाओं की रक्षा करता है, हमारा वोट देश की आवाज बनता है. वोट देना राष्ट्र सेवा का एक मौका है, इसे गवाइए नहीं, वोट जरूर दें.
नमस्कार मित्रांनो, matdata junction कार्यक्रमात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आत्ताच आपण ऐकलं ख्यातनाम गायक आणि संगीतकार शंकर महादेवन यांना.
मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए.
सध्या देशात लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. देशातले सर्वच मतदार अगदी उत्साहानं यात सहभागी होत आहेत. तुम्ही सुद्धा आमच्यासोबत या प्रवासात सहभागी होणार का?
नक्कीच, का नाही होणार बरं? आपले श्रोते या प्रवासाचा अगदी महत्त्वाचा भाग आहेत.
अगदी बरोबर प्रगती.
हं.
जर आपण इतिहासात डोकावून पाहिलं तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की एकोणीसशे एक्कावन्न बावन्नच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकांपासून आजच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीपर्यंत निवडणूक प्रक्रियेमध्ये अनेक नवनवीन गोष्टी आणल्या गेल्या आणि ती प्रक्रिया सोपी, सरळ, सर्वसमावेशक आणि पारदर्शी होण्यासाठी सतत प्रयत्न सुरू होते.
हो ना. आणि आता जर आपण इतिहासाबद्दल बोलतच आहोत तर निवडणुकीमध्ये झालेले बदल, सुधारणा आणि वेगवेगळे प्रयोग याबद्दलच्या चर्चेच्या प्रवासात आता आपण जाऊया प्रोफेसर सरांच्या घरी, कारण तिथंच निवडणुकीच्या इतिहासाबद्दल चर्चा चालू आहे.
हम्म. हे रुचा, हे बघ आजोबांचे नोट्स.
अरे, हे वाचलंस तू?
हा, अरे इंटरेस्टिंग आहे काहीतरी याच्यात.
अ, अरे देवा, या माझ्या कामाच्या कागदपत्रांवर कोण तडमडलं बरं? सगळी उलतावालत झालेली आहे इथे.
अहो आजोबा, आम्हीच दोघं तुमच्या नोट्स वाचत होतो. मी आणि रुचाने यावर्षी पहिल्यांदाच मतदान केलंय ना, आम्हाला सुद्धा इलेक्शन हिस्ट्री बद्दल काहीतरी इंटरेस्टिंग सांगा की आजोबा.
हां, <laughs> ओके, मी तुम्हा दोघांना काही प्रश्न विचारतो, जरा तुमचं पण नॉलेज टेस्ट करूया.
हो बाबा, आज यांची शिकवणी घेऊनच टाका.
हम्म. <laughs> बरं, मला सांगा, सर्वात पहिली निवडणूक कधी झाली आणि किती जागांसाठी झाली?
मला माहितीये ना, एकोणीसशे एकावन्न बावन्न मध्ये चारशे एकोणनव्वद जागांसाठी पहिली निवडणूक झाली आणि जवळपास सतरा कोटी मतदारांनी मतदान केलं होतं.
हम्म शाबास. हे पहा मुलांनो, एकोणीसशे एक्कावन्न बावन्न मध्ये पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. त्यावेळी भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त होते सुकुमार सेन आणि त्यांनी खूपच कठीण परिस्थितीत काम केलं होतं.
कोणती कठीण परिस्थिती आजोबा?
अमन, अरे त्यावेळेला मतदार यादीमध्ये नोंद करणं किंवा मतदारांना त्यांच्या मताधिकाराबद्दल जागरूक करणं हेच मोठं आव्हान होतं. तुम्हाला माहित आहे का, त्यावेळेला रेडिओ टॉकच्या माध्यमातून किंवा कठपुतळ्यांचे नाच, जत्रा, लोकगीतं, लोकनृत्य, संगीत, नाटक इत्यादींच्या माध्यमातून सूचना दिल्या गेल्या होत्या.
आणि बाबा, पहिल्या लोकसभा निवडणुकीच्या यशानंतर जगासमोर भारत एक लोकशाही राष्ट्राच्या रूपात उदयाला आला.
हम्म
अनेक आंतरराष्ट्रीय मंचावर भारताची उपस्थिती होती.
पण आजोबा, पहिल्यांदा मतदान कसं असायचं बरं?
तुम्हाला माहिती आहे का, पहिल्या निवडणुकीसाठी प्रत्येक उमेदवाराला वेगवेगळे बॅलेट बॉक्स बनवले गेले होते. मतदारांना बॅलेट पेपरवर स्टॅम्पिंग करण्याची गरज नव्हती.
ओ,
बॅलेट पेपरवर स्टॅम्पिंग करण्याची सुरुवात एकोणीसशे सत्तावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर बाय पोल्सने झाली आणि ती ईव्हीएम वापरात येण्यापर्यंत चालू राहिली.
असं का?
हम्म
बरं आजोबा, हे बोटावर शाई लावणं का आणि कधीपासून सुरू झालंय?
अगं, बोगस मतदान थांबवण्यासाठी आणि मतदान केल्याचा पुरावा म्हणून ही शाई म्हणजेच इनडेलिबल इंकचा वापर एकोणीसशे बावन्न पासूनच केला गेला.
असं का?
हम्म
अजून अशा काही इंटरेस्टिंग गोष्टी असतील तर सांगा ना आम्हाला आजोबा.
अमन, अरे मी सांगतो ना, हे बघा, अगदी सुरुवातीलाच निवडणूक चिन्ह म्हणजे इलेक्शन सिम्बॉल बद्दल कोणतेच ठोस नियम नव्हते.
हो, पण तेव्हा सुद्धा निवडणूक आयोगानं असं एक मेकॅनिझम बनवलं होतं की जे राष्ट्रीय, राज्य आणि प्रादेशिक पातळीवर राजकीय पक्षाला निवडणूक चिन्ह देण्याचं काम करत होते. आणि त्यानंतर election symbol allotment and reservation order एकोणीसशे अडुसष्टच्या अंतर्गत निवडणूक चिन्ह देण्याचं काम मार्गी लागलं.
हे तर आम्हाला माहीतच नव्हतं.
Very informative. आजोबा, आपल्या मतदार ओळखपत्राची पण काहीतरी गोष्ट असेलच की?
हो, एपिक म्हणजे इलेक्शन फोटो आयडेंटिटी कार्ड जे तुम्हा लोकांजवळ आहे ते सुद्धा निवडणूक सुधार प्रक्रियेचा एक महत्वाचा भाग आहे. तुम्हाला माहिती आहे का, एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये पहिल्यांदाच मतदारांसाठी photo identity card R P act एकोणीसशे एक्कावन्न मध्ये इंट्रोड्यूस केलं गेलं. मात्र त्यानंतर खूप काळानं एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये नेशन वाईड कॅम्पेनच्या रूपात एपिकची सुरुवात झाली.
अच्छा आजोबा, मी असं वाचलं होतं की पहिल्यांदा लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्रच व्हायच्या, मग त्यानंतर त्या वेगवेगळ्या का आणि कधीपासून सुरू झाल्या?
हम्म हो, सांगतो सांगतो. हे बघा, एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुका या शेवटच्या निवडणुका होत्या.
ज्यावेळेला आपल्या देशात लोकसभा आणि राज्यसभा, विधानसभा निवडणुका एकत्र घेतल्या गेल्या, पण त्यानंतर राजकीय अस्थिरता किंवा अन्य काही कारणानं ही गोष्ट बंद झाली आणि अनेक राज्यांमध्ये मिड टर्म असेंब्ली इलेक्शन सुरू झालं.
हो बाबा, ऐंशीच्या दशकात खूपसे बदल झाले ना, त्याबद्दल थोडं सांगा ना आम्हाला.
हम्म हो हो सांगतो सांगतो. हे बघा, एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये अनेक बदल झाले आणि त्या बदलांमधलाच एक आहे ईव्हीएम म्हणजेच इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन.
आजोबा, जरा या ईव्हीएम बद्दल थोडं सविस्तर सांगा ना.
हम्म बरं बाई, ईव्हीएमच्या नोट्स बघू जरा. हा, तर आता नीट लक्ष देऊन ऐका. ईव्हीएमचा वापर पहिल्यांदा एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये केरळच्या परूर विधानसभा क्षेत्राच्या मिड टर्म पोलमध्ये झाला. यामध्ये एकूण पन्नास ईव्हीएम वापरली गेली.
अच्छा.
अच्छा.
रुचा आणि अमन, अजून ऐका, ईव्हीएम इंडिजिनियसली डेव्हलप टेक्नॉलॉजी पासून तयार झालेलं मशीन आहे आणि मुलांनो, हे एक सुरक्षित, सिक्युअर, ट्रान्सपरंट सिस्टम आहे. दोन हजार चार मध्ये चौदाव्या लोकसभा निवडणुकांमध्ये संपूर्णपणे याचा उपयोग केला गेला.
पण बाबा, व्हीव्हीपॅटला ईव्हीएम सोबत कधी जोडलं गेलं?
हे बघ, निवडणूक प्रक्रियेमध्ये ट्रान्सपरन्सी आणि व्हेरीफायबिलिटी हे सुधारण्यासाठी दोन हजार तेरा मध्ये ईव्हीएम सोबत व्हीव्हीपॅट म्हणजेच voter verifiable paper audit trail वापरलं गेलं आणि दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीपासनं अगदी आत्ताच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीपर्यंत व्हीव्हीपॅट सर्वच ठिकाणी वापरलं जात आहे.
अरे वा.
हम्म.
आणि बाबा, नोटा हा ऑप्शन सुद्धा ईव्हीएम मध्ये ऍड केला गेलाय, हो ना?
<laughs> हो, एखाद्या मतदाराला कोणताही उमेदवार आवडत नसेल किंवा पटत नसेल तर त्या स्थितीमध्ये सुद्धा त्यांना मताधिकाराचा वापर करता यावा म्हणूनच हा पर्याय देण्याची आवश्यकता भासली. आणि अकरा ऑक्टोबर दोन हजार तेरा मध्ये सुप्रीम कोर्टानं दिलेल्या निकालानंतर नोटा म्हणजेच नन ऑफ the above हे बटन ईव्हीएम मध्ये ऍड केलं गेलं आणि हा पर्याय म्हणजे ईव्हीएमचं शेवटचं बटन असतं.
बरं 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 रुचा आणि अमन, तुम्ही दोघं जरा मला हे सांगा की मतदानासाठी अठरा वर्ष पूर्ण ही अट कधी सुरू झाली?
नो आयडिया आजोबा.
हम्म आता मी सांगतो ते ऐका. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये संविधानाच्या आर्टिकल तीनशे सव्वीस मध्ये एकसष्टाव्या सुधारणेनुसार त्याची वयोमर्यादा एकवीस वरून कमी करून अठरा वर्ष केली गेली आणि हे अठ्ठावीस मार्च एकोणीसशे एकोणनव्वद पासून लागू झालं.
ओ.
आणि म्हणूनच तुमच्यासारख्या फर्स्ट टाइम वोटरची संख्या आता खूप जास्त आहे.
हम्म
डालना लोकतंत्र में सबसे जरूरी काम. पांच सालों में पांच.
आणि बरं का मुलांनो, अजून एक, एकोणीसशे नव्वदचा काळ अनेक मोठमोठ्या बदलांचा काळ होता. डिसेंबर एकोणीसशे नव्वद मध्ये T N Seshan chief election commissioner होते आणि त्यांनी भारतीय निवडणूक आयोगाची धुरा उंचावली. मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणजेच निवडणूक आचारसंहितेचं सक्तीचं पालन करण्यासाठी आयोगानं अनेक पावलं उचलली. निवडणुकीदरम्यान कोणत्याही चुकीच्या कामावर आयोगानं करडी नजर ठेवली आणि त्यावर कारवाई सुद्धा केली.
आजोबा, this sounds very strong.
हम्म आणि दोन हजार चार मध्ये चौदाव्या लोकसभा निवडणुकीच्या वेळी पहिल्यांदाच उमेदवारांना आपलं शिक्षण, मालमत्ता आणि त्यासोबतच आपली कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी याबद्दलची माहिती उमेदवारी अर्ज भरतानाच निवडणूक आयोगाला देणं अनिवार्य केलं.
आणि बाबा, दोन हजार नऊ मध्ये पंधराव्या लोकसभा निवडणुकीपासनं ईज ऑफ वोटिंगवर जोर दिला गेलाय.
दोन हजार नऊ पासूनच वोटर अवेअरनेससाठी निवडणूक आयोगाचा फ्लॅगशिप प्रोग्राम स्वीप म्हणजेच systematic voters education and electoral पार्टिसिपेशनच्या अंतर्गत प्लान आणि ऑर्गनाइज्ड कॅम्पेन चालवले जातात. National icons, state icons, local icons सर्वांना जोडलं जातं.
अरे वा!
वीसशे एकोणीस मध्ये भारतीय निवडणूक आयोगानं अनेक पावलं उचलली, जसं की वोटर हेल्पलाईन ॲप आणि voter helpline number one nine five zero एक नऊ पाच शून्य, तसंच ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांगांसाठी postal ballot facility, C vigil app, मतदान केंद्रावर मिळणाऱ्या किमान सोयी सुविधा या अशा अनेक गोष्टी सुरू केल्या गेल्या.
आजोबा, आम्ही आमचं पहिलं मत देताना या पोलिंग स्टेशन फॅसिलिटीचा अनुभव घेतलाय बरं.
हम्म.
ऋचा आणि अमन, दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीमध्ये वोटर रजिस्ट्रेशन प्रोसेस अतिशय सोपी केली गेली आहे. युवा मतदारांसाठी आता वर्षातून चार वेळा वोटर रजिस्ट्रेशनसाठी क्वालिफाईंग डेट सुद्धा आहेत.
कोणत्या डेट्स बाबा?
एक जानेवारी, एक एप्रिल, एक जुलै आणि एक ऑक्टोबर या दिवशी अठरा वर्ष पूर्ण असणारे मतदार फॉर्म सहा भरून ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करू शकतात.
हो बाबा, आणि आता आमच्यासारखे फर्स्ट टाइम वोटर्स सतरा वर्ष झाल्यानंतर अतिशय सोप्या पद्धतीने ॲडव्हान्स्ड रजिस्ट्रेशन करू शकतात आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर मतदार यादीमध्ये नाव समाविष्ट केलं जाईल आणि हो, त्यासाठी पुन्हा अर्ज सुद्धा करावा लागणार नाही.
अगदी बरोबर बाळा.
Great efforts by Election Commission of India. We really enjoyed this conversation.
Really बाबा.
हा, Really enjoyed.
Yeah.
My vote, my voice.
मित्रांनो, आता आपण निवडणूक व्यवस्थापन आणि मतदार जागरूकता या विषयावर निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांच्याकडून सविस्तर ऐकूया.
शांतिपूर्ण और सुरक्षित चुनाव कराना भारत निर्वाचन आयोग की सर्वोच्च प्राथमिकता रही है. देश के सभी मतदाता अपनी पसंद के उम्मीदवार को चुनने के लिए अपना वोट दे सकें, इसके लिए हर संभव प्रबंध भी किया गया है. मतदान केंद्रों पर सुविधाजनक और आरामदायक माहौल भी तैयार किया गया है, ताकि सभी आयु वर्ग के मतदाता इन दस लाख से भी अधिक मतदान केंद्रों में अपना मतदान कर सकें. कठिन और मुश्किल रास्ते पर चलते हुए भी सभी मतदान कर्मी अपनी ड्यूटी करने में लगे हुए हैं. जल, थल और वायु मार्ग के यातायात साधनों को अपनाकर प्रत्येक मतदाता को वोट देने का अवसर भी प्रदान किया गया है. इससे भारत के लोकतंत्र को सजीव रूप में देखा जा सकता है. और वोट देने की इस प्रक्रिया को विश्व के अन्य देशों से आने वाले प्रतिनिधिमंडल ने भी देखा है और परखा है. भारत निर्वाचन आयोग का उद्देश्य सुरक्षित और समावेशी, सजग और पारदर्शी निर्वाचन संपन्न कराना है. मेरी अपील और आग्रह है कि विश्व के इस सबसे बड़े चुनाव में हर आयु वर्ग के सभी वोटर आने वाले मतदान के दिन अर्थात पच्चीस मई को और एक जून को अपने मतदान केंद्र पर जाकर अवश्य मतदान करें. याद रहे, चुनाव का पर्व देश का गर्व.
मतदान देने जाएंगे भारत के.
आणि आता वेळ झालीये श्रोत्यांना प्रश्न विचारण्याची. तुम्ही तुमचं उत्तर आम्हाला पुढच्या सोमवारपर्यंत तुमच्या पूर्ण नाव आणि पत्त्यासह नक्की पाठवा, जेणेकरून तुम्ही दिलेल्या पत्त्यावर तुमचं प्रमाणपत्र आणि बक्षीस पोहोचवलं जाऊ शकेल. तुम्ही तुमचं उत्तर आम्हाला आमच्या व्हॉट्सअप नंबरवर नऊ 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 शून्य तीन एक नऊ पाच शून्य nine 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 zero three one nine five zero वर पाठवू शकता. आणि आता आजचा प्रश्न.
आणि आजचा प्रश्न आहे, मतदान करण्यासाठी वयोमर्यादा एकवीस वरून कमी करून अठरा वर्ष कोणत्या वर्षापासून लागू झाली? आणि मागच्या भागाच्या विजेत्याचं नाव आहे इंदोर, मध्य प्रदेश येथील रिदम सागर कोठाडे आणि योग्य उत्तर आहे option C ninety seven crore. तुमचं खूप खूप अभिनंदन.
मित्रांनो, आता वेळ झालीये तुमचा निरोप घेण्याची.
पुन्हा भेटूया पुढील शुक्रवारी याच वेळी. नमस्कार.
नमस्कार.
मतदाता जुळत जातील तेव्हा बनतील नवे कनेक्शन, बनतील नवे कनेक्शन.
Matdata junction, hashtag Matdata junction, Matdata junction, hashtag Matdata junction.
आपण ऐकत होतात कार्यक्रम matdata junction. पुन्हा भेटूया पुढच्या शुक्रवारी याच वेळी.